कुणाल कामरा यांनी माफी मागितली नाही तर त्याच्या तोंडाला काळं फासू असं म्हणत गुलाबराव पाटील यांनी हल्लाबोल केलाय. Eknath Shinde यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर, गायलेल्या गाण्यानंतर एकूणच शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि गुलाबराव पाटील यांचं हे वक्तव्य देखील समोर येत आहे.
कुणाल कामरा ही जी वृत्ती आहे, आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारवर, आदरणीय मोदीजीवर यांनी कायम टीका करण्याचं काम केलेलं आहे आणि आता सध्या त्यांचं दुकान बंद झाल्यामुळे त्यांनी आता या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवत आहेत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. गरीब माणसाने मुख्यमंत्री होऊ नये अशा पद्धतीचं जर त्यांना वाटत असेल तर मला वाटतं हे निषेधार्ह बाब आहे. आणि त्यांना वाटत असेल की मी बोलल्यानंतर काहीच होणार नाही, तर कालच्या दिवशी शिवसैनिकांनी त्यांचा चमत्कार त्यांना दाखवलेला आहे. आमचे आमदार आदरणीय मुरजीभाई पटेल, मुरजीभाईंनी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. या 2 दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील, त्यांना फिरणं मुश्किल करून टाकतील, असा आमचा त्यांना इशारा आहे.